तुम्ही मला सगळ्यात पहिले बोलले होते हे काउंटर मी ओपन किचन का बनवलं, आठवतं तुम्ही का बोलले होते मला?
का मी बोललो होतो इथे बसून मी मस्त माझा एन्जॉय करेल आणि तुला तुला गप्पा मारेल तुझ्यासोबत.
तुम्ही बसले आजपर्यंत कधी?
किती वेळा नीट आठव.
सुरुवातीला फक्त नवीन नवीन कौतुक करायला दोन टाइम बसले, दोनदा जेवण बनवलं तेव्हा.
काय खोटं बोलते प्रिया, मी किती वेळा इथं बसतो ऐक, आता इथं बसलो का, आता मी इथं जर बसलो ना तो पोरगा येईल तिकडून.
खोटं बोलते मी. मग आतापासून आता पोरग आहे.
आता नाही एक वर्षापासून तेच चालू आहे. करायला. आता ते तिकडे आता बिझी आहे थोडंसं, तो
आई, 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 आई.
इथं बिझी आहे ना तो, आता लगेच येईल.
त्याला ते कॉर्नर्स काढायचे सगळे.
हम्म ते त्याच्यासाठी लावलं आणि त्याला असं वाटतं खेळायलाच.
अरे ते कॉर्नर्स लागतील तुला पिल्लू, डोकं फुटेल तुझं. कॉर्नर्स खूप लागतात ते. प्रीतू ते कॉर्नर्स खूप लागतात, डोकं फुटेल त्यांनी, हॉस्पिटलला जावं लागेल.
हो ना, हो खरंच बाई,
ते काढून टाका कॉर्नर्स, ते प्रोटेक्ट नाही करत.
हो त्याच्यावर डोकं जरी आदळलं तरी डोकं फुटेल त्याने. चला आता मी मस्त कोल्ड्रिंक पितो.
प्रीतू तुम्ही कोल्ड्रिंकची सवय का लावता मला समजत नाहीये. मी तुम्हाला मागच्या वेळी पण बोलली की कोल्ड्रिंक घेऊ नका, का घेतलं तुम्ही परत?
तू डोक्यावर झाडू ठेवती म्हणून
प्यायचं नाही,
फोडलंय ते, गॅस जाईल त्याच्यातला सगळा.
मग कशाला फोडून ठेवलं?
अरे कशाला फोडून ठेवलं म्हणजे?
प्यायचं नाही.
काहीच पिऊ देत नाही तुम्हाला.
तुम्हाला वाटलं ना भूक लागली ना तुम्ही प्रोटीन बार खात जा.
नाही मला नाही खायचं प्रोटीन बार, कडू लागतं तर.
कडू नाही, छान लागतं गोड. दहा ग्रॅम प्रोटीन आहे त्याच्यामध्ये, दहा ग्रॅम.
तू का बरं आज एवढी ज्ञान देऊ राहिली, पण जाऊन स्वयंपाक कर ना.
मी तुम्हाला ज्ञान देते, याच्यामध्ये खूप सारं शुगर आहे आणि हे पिणं चांगलं नाहीये. तुम्ही जर पितात ना तर त्याला सवय लागेल ती. त्याची सवय. हे बघा बघा बघा, नुसतं बॉटल बघितली. हे बघा हे बघा, याला माहित पण नाही आता. हम्म हा ते मागेल बघा आता. ह्या ह्याच्या गोष्टीमुळे बोलते मी, घरात आणू नका हे.
Thank you thank you.
दे बोलतो ते नाही तर बोलतो मला आता ग्लासमध्ये टाकून दे.
नाही नाही काही तो काहीच बोलत नाही, तूच त्याच्या बाजूने बोलू राहिली सगळं. हा
ते बघ कसं बसला.
नो नो नो, बॅड आहे, बॅड बॅड आहे बाबडू दे. चल जाय लवकर बनव आता फिश फ्राय मस्त, बांगडा फ्राय बनवते मस्त आता.
येस, मी फिश फ्राय करते. हा, प्रीतमला इच्छा झाली मच्छी खाण्याची, तर मी विचार केला चला आता फिश फ्राय करू आणि प्रीतमला बनवून खाऊ घालू. सकाळची खिचडी चालेल तुम्हाला?
चालेल मला पण. हे तिकडे ठेव ना काय, कधीच मला समोर समोरच येत आहे.
हे का हे
हो त्याच्या जागेवर ठेव ना इकडे.
त्याच्याच जागेवर वॉशिंग मशीन आहे ना इथे.
वॉशिंग मशीन वरती ठेवायचं असतं का?
हे वॉशिंग मशीन मध्ये पण हे तुमच्या वस्तू आहेत. ह्या बाथरूम मधला बल्ब आहे हा, हे तुम्ही इकडे आणून ठेवलं, हे इथे ठेवू नका.
माझी वस्तू आहे ती.
परत हे तुमचे हेडफोन, हे तुमचं हेडफोन, हे तुमचं चहा पिण्याचं.
अगं मी जे तुला जे सांगितलं ते कर. तो आहे ना अर्धा चेहरा तुला झाकून टाकतोय. आता ठेवला तुझा चेहरा त्यांनी झाकला अर्धा. बोललं ना फक्त चेहऱ्याचं पडलंय तिला. जायचं फिश कर लवकर, इथंच मकडात बसली कधीची.
त्याच्या हातात दिलं तर तो अख्खा उडवणार आहे ते.
भेंडीची भाजी बनवू का?
तुला जे वाटेल ते बनव प्रिया.
हाय Coco, मी पोपोई बोल.
No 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 no.
बरं झालं Pritam, बाळाला मग हे खाऊ घातलं मखाना खीर,
हम्म.
त्याच्यामुळे तो आता म्हणजे म्हणजे जेवण बनवायला आपल्याला टाइमच लागतो ना जरा, बरोबर ना?
हो. अरे सोड बाबड्या, ते इकडं दे. हम्म, ठेवून दिलं.
ठीक आहे.
<laughs> तू किती नाटक कर, तुला भेटणार नाही ते.
इकडे ये. हे बघा, हा एकाच जागेवर उभा राहिलाय. इथे आम्ही नवीन कार्पेट टाकलं हे ना, तर त्याला असं वाटतंय हे मी कुठे उभा आहे कुठे नाही माहित नाही.
ये इकडे चल चल.
तो येतच नाही तिकडे. हलत आला आला ते बघा, घाबरतो तो चालायला.
हा नाही घाबरतोय तो चालायला. चल चल.
ते बघा, पडशील पडशील खाली पडशील.
नाही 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 पडणार, घाबरवते कशाला त्याला.
नाही नाही, केव्हाच उभा आहे तो पाच मिनिटापासून.
चल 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 Coco चल चल
ते बघा, पायच टाकत नाही पाऊल.
चल चल चल.
एकदा सवय झाली का बरोबर चाललं मग.
चल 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 चल.
डरपोक मुला चल. अरे बापरे
बापरे बापरे, पाय बघा पाय बघा कसं टाकलं, जसं का उंच टेकडी आहे ही. हे बघ हे बघ, अरे बापरे, मिशन कम्प्लीट.
अरे बापरे धर.
हा आता बघा कसा उड्या मारतो. आता काही टेन्शन नाही. आता बघा चालला तिकडनं. तो आल्यापासून तुम्हाला माहिती प्रीतू, ह्या कार्पेटवर आला पण नाही तो. आता तुम्ही त्याला इकडे उभं केलं ना म्हणून एकाच जागेवर उभा होतो त्यासाठी.
हो पाहिलं ना आहे का इकडं बाई मस्त पाण्यात टाकलं का एकदम.
पिलो
आत्ताच रिपेअर करून आणली का मी माझी कॉट.
<laughs> काय बोलताय?
चांगलं आहे बाई,
तर मला काय माहिती एवढं. माझ्यात किती वजन होतं प्रीतू?
तुझ्यामुळे चाललेलं आहे प्रिया ते पण आधी पण.
माझ्यात किती वजन होतं प्रीतू? ते आपलं इन्व्हर्टरचं पाणी होतं, ते दूधचं पॅकेट होतं.
प्रिया स्ट्रॉंग बन जरा. लोक वीस वीस किलो बाया पोरी वीस वीस किलो सिलेंडर उचलून आणतात, तीस तीस किलो.
मग द्या ना उचलून माझ्याकडे, मी सगळे घरपोच करायला जाते सिलेंडर.
कर खरंच खरंच कर, खरंच खरंच कर प्रिया.
जॉबला लागू का मी त्या सिलेंडर घरपोच करते मग तुम्हाला खुशी तरी भेटेल काय?
तू सिलेंडर उचलून जाते बाय बायको म्हणून गर्वाने सांगेल मी असं.
घरात किती पसारा आहे बघा ना आमच्या. सगळं कोकोनटला लागतं खेळायला, बाळ असल्यावर पसारा होतोच थोडाफार. इथे घड्याळ ही नवीन लावली आहे. तुम्हाला हीच घड्याळ आवडली ना जास्त?
हो, हीच आवडली, ती नको.
ती दाखवा एकदा माझी चॉईस सगळ्यांना, मी कोणती चॉईस केली होती.
तुझी चॉईस आहे, बंडल निघाली.
हे बघा, ही वाली मी बोलली होती, थांबा दाखवते. तर ही मी चॉईस केली होती, बट तिचा काटाच नाही फिरत आहे. ही Pritam ने चॉईस केली.
ते काटे लावले मी सगळं व्यवस्थित इन्स्ट्रक्शन फॉलो करून, पण नाही होत ते.
हम्म.
ते अटकून जात आहे थोड्या वेळाने चालून चालून.
जाऊ द्या.
हे बघा, प्रियाने मस्त मस्त चहा बनवला, पण चहा कुठे आहे?
हा काय तिच्या चहा सांडला ना थोडासा.
ऐ, इकडे का? चहा बनवला, चहाचा टाइम झाला आमचा. हे बघा, फ्लिपकार्टच्या बिग बिलियन डेमध्ये मी काय शॉपिंग केली. मी पंधरा दिवसांपासून टाकली होती. कसं वाटतंय ते? ठीक आहे, ते थोड्या वेळ हा सोफा इग्नोर करा असा. कसं वाटतंय सांगा. ते जेव्हा आता आम्ही परत इथे सेटअप लावू ना, तेव्हा जाम भारी दिसणार आहे. सोफ्याला मॅच झालं आहे पूर्ण. आत्ताच जस्ट आली, घड्याळ आलं एक. हे बघा, हे नवीन घड्याळ घेतलं, ते आमचं तुटलं जुनं आलं म्हणून. आणि हा आमचा नवीन Coco आहे. पहिलेवाला केस होते त्याला, आता अटकलो आला आहे. <laughs> आणि बाकी हे मॅट कशी वाटते ते सांगा. मिरर एक रिटर्न करतोय कारण तो नाही आवडला आम्हाला दोघांना पण. चल पिऊ चहा.
येस,
ही पिशवी कसली फेकून दे ही. हा, नवीन डस्टबिन पण घेतली, दाखवतो थांबा. हे बघा, आमच्या अगोदर ओपन डस्टबिन होती.
ते ओपन डस्टबिन होती ना,
हे बघा, ही घेतली नवीन डस्टबिन. आता ही अशी ट्विंग ट्विंग.
कारण ना खूप ते म्हणजे घाण असं ओपन डस्टबिन होती ना, तर असं वाटायचं की घर साफच झालं नाही, कारण पूर्ण कचरा वरती दिसायचा. त्याच्यामुळे मला झाकणावाले डस्टबिन घ्या, म्हणजे आपल्याला कसं चिलट पण होणार नाही, मच्छर पण येणार नाही, काहीच नाही वाटत.
नाही, आणि ते चांगलं पण दिसतं जरा.
हा, दिसायला सुंदर वाटतं. आणि पिशव्या पण आणल्या त्या डस्टबिन.
हम्म. आणि कोकोला नवीन बा ही बाल्टी घेतली खेळायला. हे बघा, आ, पडला.
अरे
चला चहा प्यायला चला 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 चला
सांडत होता.
चला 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 चला. Coco उभं राहून दाखव ना सगळ्यांना, उभं राहून दाखव ना.
चालतो पण तो.
चालायला लागला आता Coco बरं का आमच्या. त्याच्या त्याच्या ब्लॉग मध्ये दाखवेल मी तसं तुम्हाला.
आधी चहा पिऊन बघा, बिस्किट डायरेक्ट खाऊ नका, कारण तुम्ही बोलतात चहामध्ये अद्रक आणि काय बोलतात त्याला प्रीतू, अद्रक आणि ते गवती चहा.
नाही, गवती चहा ग. हे बघ, तुम्हाला I love you नाही म्हणत ना मी, तुझ्यासाठी लिटल हार्ट्स आणले.
लिटल हार्ट्स मला नाही आवडत,
नाही आवडत?
मला नाही आवडत. तुम्हाला आवडत ना?
खरंच तुला तुझ्या जिंदगीत काहीच नाही प्रिया. तुझी जिंदगी लय कलरलेस आहे अगं, खरं सांगतो मी, काहीच नाही तुझ्या आयुष्यात.
तुम्ही बनवले बनवले ना कलर माझ्या जिंदगीत, कलरलेस होती, कलर तुम्ही आणले ना.
आणि तू माझी जिंदगी मग ब्लॅक अँड व्हाईट करू राहिली का?
काय रे ओ टकलू बादशाह,
कलरफुल तुम्ही केली ना माझी जिंदगी, कलरलेस होती तर.
काय माहिती आता. हम्म आहे अजून पण तुझी लय कलरफुल कलर कलरलेस जिंदगी चालली. या बिस्किटमध्ये माझं लहानपण आहे. लहानपणी खूप खायचो मी हे बिस्किट, मला जाम आवडतात.
या बरं ठीक आहे, तुमच्या आवडीसाठी मी एक खाते. तुम्ही एवढा आग्रह केला, मी अजून ट्राय केलं नाही कधीच हे.
तुला रोमॅन्टिक गोष्टी काहीच नाही आवडत आहे ना प्रिया? किती बंडल पोरगी ना तू. आमचं डिस्कशन ऐकतोय.
कसं पाहतो बघितलं का? डोळ्यात एक थेंब आहे पाण्याचा. मस्त आहे हो, हार्ट शेप.
तू पाहिलेलंच नाही कधीच नाही.
नाही बघितले, पण ह्याच्यात असं आहे, मला हे नव्हतं माहिती.
कसं आहे लहानपणीच्या आठवणी आहे त्याच्यात आमच्या.
हम्म म्हणजे तुम्ही खूप जणांना दिले असतील हे I love you बोलायला काय?
नाही मी खायचो स्वतः, मला आवडतात, मी शेअर नव्हतो करत येतं.
नाही मग तुम्ही आता मला I love you बोलून हे दिलं,
मी कधीच कोणाला शेअर करत नव्हतो. तू लकी आहे की मी तुला शेअर करतोय. हा तुला पण, तुला पण सॉरी सॉरी. हा दर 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 सॉरी सॉरी. हा हे घे, तू पण लकी आहे बाबड्या. <laughs> अरे देवा, खायचं कमी तोडायचं जास्त आहे बाई.
तोडला. याला खाली सुधरा आपले तुम्ही. हा असं करतो ना, याला खाली ठेवा.
नको नको, त्याला शिकू दे जरा की सगळे बसल्यावरती कुठं बसायचं असतं. जेवायला पण असंच बसवायचं त्याला. व्हेरी गुड, खा खा.
स्वतःचा ब्लॉग बघता कसं खुशी खुशीने बघतो बघा.
P P P apple apple nose कुठे आहे? Nose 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 head head.
हसतो पण मध्ये मध्ये. हॅलो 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 हॅलो, कुठे तू? Coco बँकेत आलाय, बँकेत काम करायला. दादा दादा बोल, दादा दादा. ए कोणाला बँकेत लोन पाहिजे का? आमचं Coco बँकेत लोन देणार आहे. हे बघा, त्याचे डॅडी बाहेर गेलेत, एवढा रडतोय तो डॅडी डॅडी करून. एवढा रडायला काहीच झालं नाही, दोन मिनिटासाठीच गेले ते. येताय बोलली ना तुला मी.
आणि मी किती शांत बसवते त्याला, काय काय डायव्हर्ट करते, पण त्याला काय डायव्हर्ट होत नाही इथं. ते बघा, एवढी मस्ती का चढली रे तुला आज? ओय, एवढी मस्ती का चढली आज तुला? बोल. झोप ना, किती वाजले? रात्रीचे दोन वाजले. Coco, झोपायची वेळ झाली, समजतं का तुला? बघा मस्ती.
नाही झोपणार तो, नाही झोपणार.
ए, चावायचं नाही.
No no no.
तो त्यांना नो बोलतो. ए Coco, नो बोलली ना तुला, चावायचं नाही. बघा मस्ती बघा. अरे बापरे, असं गोल गोल फिरतो तेव्हा.
ओय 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 हिरो, ओय, काय करतो तू? ओय हिरो,
हिरालाल. <laughs>
आदळलं तर नारळ आदळलं ना इकडे. ते बघ, आदळलंच.